पुढची आणखीन एक महत्त्वाची बातमी बघूया. प्रीतम मुंडे यांना नाशिकमधून उभं केलं जाईल असं वक्तव्य Pankaja Munde यांनी बीडमधल्या सभेत केलं. त्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Chhagan Bhujbal यांनी आता उत्तर दिलेलं आहे. पंकजा मुंडेंनी Beed सांभाळावं असा सल्ला त्यांनी दिलेला आहे. तर मी घाबरून नाशिकमधून माघार घेतलेली नाही, मराठा समाज माझ्या मागे आहे असंही भुजबळ म्हणाले.
बीडची जी निवडणूक आहे काहीतरी 13 तारखेला, कृपया त्याने त्यांच्यावर पूर्ण लक्ष कॉन्सन्ट्रेट करावं. काय ते निवडून येणं महत्त्वाचं आहे, तिकडे तुम्ही प्रयत्न पूर्ण करा. नाशिकमध्ये उमेदवार नाहीत म्हणून काही अडचण अशातला भाग नाही. नाशिकमध्ये खूप उमेदवार आहे, हीच अडचण आहे. तुम्ही बीडमध्ये जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करा, सगळ्यांना बरोबर घ्या आणि कुठल्याही परिस्थितीत निवडून या. काय मी कोणालाच घाबरत नाही काय? आणि मराठा समाजसुद्धा माझ्याबरोबर आहे तिथे. फक्त असं आहे की अगोदर पहिल्या दिवशीच माझं ठरल्यानंतर एक महिना जो आहे ते वाटाघाटीमध्ये जे गुऱ्हाळ चाललं ते मला काही पसंत नव्हतं. मी काय घाबरून माघार घेतले, मी घाबरणारा तर अजिबातच नाही, समजलं ना. आणि माझ्या पाठीमागे जे आहेत 5.5-6 लाख मराठा, त्यातले अर्धे माझ्याकडे आहेच, परंतु OBC आणखीन तेवढेच आहेत, मराठा एवढेच, ते सगळे माझ्याबरोबर आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.